आपण बीड जिल्ह्यातील केशवराज देवस्थान श्री क्षेत्र केसापुरी परभणी या गावी आपण आपण आलेलो आहोत. या ठिकाणी या गावामध्ये अनेक वरकड कुटुंब राहतात, तर त्यापैकी एक धार्मिक कुटुंब अनेक वर्षापासून आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्याच कुटुंबापैकी एक व्यक्ती माझ्यासमोर बसलेले आहेत. तर आपलं नाव काय?
ओमकार भागवत वरकड.
तर आपण किती वर्षापासून आळंदीला राहतात?
मी गेले पंधरा वर्ष झालं सातत्याने मी आळंदीला आहे.
बरं, आळंदीला आपण कोणत्या संस्थेमध्ये शिक्षण घेतलं?
श्री पार्थराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची, म्हणजे आळंदीला इथून गेल्यानंतर मी त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतलं.
बरं, आपण शिक्षण हे कोणत्या पद्धतीने घेतलं? म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कीर्तन आहे, गायनाचार्य आहे, हार्मोनियम आहे किंवा अन्य संस्कृत आहे, म्हणजे कोणत्या प्र, कोणत्या प्रकारे शिक्षण घेतलं आपण?
शालेय शिक्षण आणि आध्यात्मिक शिक्षण, हा दो, दोन्ही पण शिक्षण मी त्या ठिकाणी घेतलेले.
हा, म्हणजे दोन्ही पण आपण शिक्षण घेतलेलं आहे. हो, धन्यवाद. दोन्ही पण शिक्षण घेतात. बरं, शिक्षण घेत असताना आपण शिक्षण हे कोणत्या शाखेमधून शिक्षण घेतलं?
कला कला शाखा.
कला शाखा. ठीक आहे. बरं, तुम्हाला कलेची आवड इकडे दारे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कसे तुम्ही कसं काय आले इकडे? तुम्ही ह्या क्षेत्राकडे कसे वळले?
पहिल्यापासूनच घरामध्ये आध्यात्मिक शिक्षणाचे बाळकोड आम्हाला भेटत गेले.
हम्म.
म्हणजे आमचे आजोबा घरा पहिल्यापासून कीर्तनकार असल्यामुळं आणि गेली एकोणीस वर्ष झालं सातत्याने आमच्या घरामध्ये पंढरपूरची वारी आहे. म्हणजे
बरं, तुमची जी पंढरपूरची वारी, तुम्ही तुमच्याकडे दिंडी चालक देखील असं चर्चा ऐकावंच मिळते, तर दिंडी चालकचे प्रमुख कोण आहेत आपल्या घरातील?
आमच्या दिंडी चालक मालक आमचे श्री हरिभक्त पारायण आमचे वडील भागवत महाराज वरकड आहेत आणि ज्यांनी चालू केली
हम्म. कोणत्या नावाने दिंडी, त्या नाव दिंडीचं नाव काय?
श्री केशवराज भक्त परिवार दिंडी.
बरं, आपल्या कुटुंबापैकी सोशल मीडियावर अनेक चर्चा ऐकायला पण मिळते आणि रोजची रोज आपल्याला तुमचे त्याचे चित्र आपले व्हिडिओ आपल्याला ऐकावंच मिळतात. ते दुकानाचं नाव काय आपल्या आणि दुकान कुठे आहे ती?
आपलं कलाक्षेत्रामधलं श्री केशवराज म्युझिकल्स आपलं दुकान आहे आणि आपलं दुकान श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी आहे. केळगाव रोड, श्री केशवराज म्युझिकल्स आळंदी देवाची.
आळंदी, महाराष्ट्र.
हा, आळंदी महाराष्ट्र.
तर कोणत्या ठिकाणी म्हटले हे दुकान?
हे आळंदीमध्ये केळगाव रोडला दुकान आहे आपलं.
बरं, दुकानाचं क्षेत्र किती स्क्वेअर फूटचं आहे सांगू शकाल?
स्क्वेअर फूट तर सांग सांगता येणार नाही, पण मोठं दुकान आहे आपलं.
मोठे आहे.
हा,
बरं, दुकानामध्ये कोणकोणते साहित्य भेटतं आपल्या?
आपल्या दुकानामध्ये तबला, हार्मोनियम म्हणजे कलाक्षेत्रामध्ये जे
बरं, तबला तबला हे किती प्रकारचे असतात आणि त्याची किंमत अंदाजे किती सांगू शकाल?
आपल्याकडे तबला एक सहा हजारापासून तर वीस हजारापर्यंत तबला आहे.
हम्म.
परत पखवाज आहे एक सहा सहा हजारापासून ते पंचवीस हजारापर्यंत पखवाज आहे.
पखवाजाची किंमत किती अंदाजे? टाळ वगैरे आहेत?
टाळ आहेत.
बाकी हार्मोनियम, संगीत पेटी वगैरे आहे का?
टाळ, वीणा, हार्मोनियम सर्व साहित्य.
संगीत हार्मोनियमची पेटीची किंमत किती आहे अंदाजे?
एक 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 साधारण
कितीपासून कितीपर्यंत आहे अंदाजे? ग्राहकाला पसंतीनुसार त्यांच्या किमतीनुसार घेऊ शकतात ते.
एक साधारण आठ हजारापासून तर ते पंचवीस तीस हजारापर्यंत आपल्याकडे हार्मोनियम आहे.
म्हणजे आपल्याकडे I S I दर्जेदार ही साहित्य चांगल्या उत्कृष्ट प्रकारे आहे असे चर्चा ऐकावयास मिळते.
एकदम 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 क्वालिटी.
आणि नामांकित संस्था आहे आपले, आपली दुकान जी आहे पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये आपले व्हिडिओ पाहिले जातात. काही भारतातले बी ग्राहक आपल्याकडे आलेले असे ऐक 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 चर्चा ऐकावयास मिळते. तर ह्या दुकानासाठी आपण स्वतः मदत करत का? आपण कोण आहेत आमचे तुमच्या समवेत? तुमचे बंधुराज आहेत का, चुलत भाऊ किंवा मित्र का, तुम्ही एकटे काम पाहता?
या दुकानामध्ये आम्ही दोघं भाऊ काम करतो. म्हणजे आमचे मोठे बंधू जे आहेत ते मृदंग विशारद असल्या कारणाने त्यांना मुळातच ह्या वाद्यांची पुरेपूर माहिती असल्या कारणानं प्रॉपर ट्युनिंग आमचे मोठे बंधू करतात आणि हार्मोनियमचं काम मी स्वतः बघतो. हार्मोनियम दुरुस्ती, विक्री हे पूर्ण माझ्याकडे राहतं.
हे मृदंग कशापासून बनवले जातात?
हा मृदंग
कोणत्या लाकडापासून बनवला जातो?
हा सिसम, खैर, शिवण, शिरस, मोहगणी अशा लाकडापासून हा मृदंग बनतो.
बरं, आपण आध्यात्मिक शिक्षण घेत असताना आपण कीर्तनशास्त्र अभ्यासक्रम पूर्ण केलाय का, का करणार आहात?
माझा संगीत विशारद पूर्ण आहे आणि आता पुढचं जे शिक्षण आहे ते माझा कीर्तनाचा अभ्यास चालू आहे.
कीर्तनाचा अभ्यास चालू आहे. पण आपल्याला योग्य मार्गदर्शन ह्या आध्यात्मिक क्षेत्राकडे वळण्यासाठी कोणी केलं नेमकं, त्यांची माहिती सांगू शकाल का?
मी आळंदीला गेल्यानंतर श्री पार्थराज वारकर शिक्षण संस्थेमध्ये गेल्यानंतर संतोष महाराज राऊत यांनी मला व्यवस्थित मार्गदर्शन दिल्या कारणानं की ह्या क्षेत्रामध्ये मी इथपर्यंत आज पोहोचू शकलो. आणि त्याच्यामध्ये श्री हरिभक्त पारायण विष्णू महाराज सोळंके यांच्याकडनं मी प्रथमतः शास्त्रीय संगीताचे धडे म्हणजे गिरवत गेलो. त्याच्यानंतर श्री हरिभक्त पारायण भजन गंधर्व आदिनाथजी सटले गुरुजी गुरुजींकडे मी
बरं, आपण गायनाचार्य म्हणून पूर्ण शिक्षण पूर्ण केलेलं आहे, तर एखाद्या अभंगातील ओळी आपण म्हणून दाखवाल का?
रूपे जडले लोचन, रूपे जडले लोचन, पायी स्थिरावले मन, पायी स्थिरावले मन, देह भाव हरपला, देह भाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला.
धन्यवाद. खूप आवाज सुंदर आहे. आपला आवाज ऐकून समोर व्यासपीठा तुम्ही व्यासपीठानंतर तुम्ही गायन करत असताना समोरचे जे बसलेले बसलेले समाज आहेत पूर्ण मंत्रमुग्ध होतील. आवाज तुमचा ताल, सूर, लय अगदी अगदी खूप छान आहे, नॅचरल आहे. तुमच्या ह्या आवाजाबद्दल धन्यवाद द्यावा तेवढे कमीच आहेत. तुम्हाला प्रेरणा कोणाची मिळाली? आई वडिलाचे आशीर्वाद आहेत का याबद्दल तुम्हाला काही?
लहानपणापासून आईवडिलाचे आशीर्वाद असल्यामुळं आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आज आपल्या दुकानामध्ये पूर्ण एक पंचवीस ते तीस लोकांचा स्टाफ आहे.
आपल्या पालकांचं नाव काय? तुमचे जे आपले पालक आहेत ते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून.
श्री हरिभक्त पारायण भागवत महाराज वरकड हे माझे वडील आहेत आणि आमच्या मातोश्री महानंदा भागवत वरकड.
बरं, ही दिंडी आहे, किती वर्षापासून दिंडी चालक म्हणून काम करते ते आपले तुमचे वडील, आजोबा?
गेले एकोणीस वर्ष झालं हे आपली सातत्याने एकही वर्ष खंड न पडता
दिंडीचे टाइम सांगू शकता? कधी असते, कोणत्या दिवशी असते, कोणत्या महिन्यात असते?
आपले दिंडे आषाढी वारी वारीला दिंडे असते.
पंढरपूरच जाते का आळंदी पण जाते?
पंढरपूर, परत श्री क्षेत्र पैठण, षष्टीला पैठणला जाते, आषाढीला पंढरपूरला जाते, परत कार्तिकीमध्ये आळंदीला पण आपला कार्यक्रम असतो सप्ताह सात दिवसाचा. गेले एकोणीस वर्ष झाले हे सातत्याने पूर्ण कार्यक्रम चालू आहे.
बरं, हा बीड पासून प्रवास आळंदी किती किलोमीटरचा प्रवास आहे? पायी प्रवास किती दिवस आणि किती दिवस लागतो अवधी? पायी जाण्यासाठी किती दिवस लागतात?
बीडपासनं आपण पायी जात नाही.
हम्म
आपण इथून श्री क्षेत्र केसापुरी गावातून आपण डायरेक्ट आळंदीला जातो म्हणजे वाहनाद्वारे, आणि तिथून पुढं श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर हा कालावधी एक सोळा सतरा दिवसाचा हा प्रवास असतो.
आळंदी. हम्म हम्म प्रवास पण त्यांची जेवणाची राहण्याची कशी सुविधा असते?
आणि प्रत्येक दिवशी जेवणाची राहण्याची पूर्ण आपण सोय बघतो त्यांची, म्हणजे तंबू वगैरे असतात सोबत.
आता हवा पाणी.